जोडो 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 जोडो.
सुप्रसिद्ध अभिनेता सयाजी शिंदे यांच्या हस्ते पक्षीमित्र संजय गुरव यांना सन्मानित करण्यात आले. असं हे बीज संमेलन सह्याद्री देवराई foundation आणि भारती विद्यापीठाद्वारे पुणे भारती विद्यापीठ कात्रज या ठिकाणी सन्मान करण्यात आला आणि चिवताई घरकुल योजनेच्या माध्यमातून सयाजी शिंदे यांनाही पक्षी घरटे देऊन सन्मानित करण्यात आले. या ठिकाणी अशा पद्धतीने एक छोटासा प्रदर्शन.
चिवताई घरकुल योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात ही योजना पोहोचलेली आहे. सोबतच 9 राज्यामध्ये चिवताई घरकुल योजनेचं काम चालू आहे आणि 1,35,000 पेक्षाही जास्त घरटी स्वागत मूल्यावर वितरण करून झालेली आहे. सुरुवातीला 7,000 घरटी मोफत वाटली होती, परंतु रिझल्ट झिरो आला. फुकटाची या देशात किंमत होत नाही. आणि मग मला पुण्यातूनच कोणीतरी सांगितलं की नको, याला काहीतरी किंमत लाव, त्याशिवाय तुझ्या या उपक्रमाची किंमत होणार नाही. आणि ते खडसे साहेब इथं कात्रज डेअरीजवळच राहतात आणि वेगवेगळ्या माध्यमातून शाळा कॉलेजांच्या माध्यमातून हा माझा उपक्रम सुरू असतो. लहान मुलांपासून म्हातारी लोक सुद्धा माझ्या या योजनेत काम करत आहेत. आणि मी ज्या ज्या ठिकाणी हा प्रोजेक्ट राबवला तिथं चिमण्यांच्या संख्येत भरपूर वाढ झालेली आहे. 13 गावं आहेत की जी चिमणीचे गावं म्हणून ओळखली जातात, की त्यांच्या अंगणात एवढंच नाही, ग्रामीण भागात जेवण झाल्यानंतर भांडी अंगणात धुवायला ठेवतात, त्या खरकट्या भांड्यांवरचं खरकटं खायला हे चिमणी पक्षी खाली उतरत असतात. त्यानंतर माणसाचं घर बांधताना जर आपण तेव्हाच जर विचार केला आणि भिंतीत जर छिद्र ठेवली आणि ह्या प्लेट त्या ठिकाणी जर आपण फिक्स केल्या तर चिमणी सहज त्याचा स्वीकार करते आनंदाने आणि घराचा लुकही चांगला दिसायला लागतो, आकर्षक घर दिसायला लागतं. हे सिमेंटमध्ये केलेलं आहे, वजन आहे आणि हो इकडे भिंती छिद्र असते 5 ते 4 इंचाचं एवढी म्हणतो आपण त्याला खोपा, आमच्याकडे खोपा म्हणतात. तर अशा पद्धतीने ही चालू आहे. आणि ग्रामीण भागामध्ये इंदिरा आवास योजना आहे आणि ते लोक काय करतात, घर बांधून घेतात, परंतु बाहेरची छिद्र तशीच राहते. बांधकाम करताना ते सेंटरिंग वगैरे लावताना ते छिद्र तशीच राहून जातात. त्यामध्ये चिमण्या जेव्हा खोपा करायला लागतात ती अशी प्लेट आम्ही त्यांना मोफत वाटतो ग्रामीण भागात जाऊन आणि सुंदर अशी रिझल्ट त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतात.
चिवताई घरकुल योजनेची रूपरेषा या ठिकाणी पाहुण्यांना समजून सांगण्यात आली. सयाजी शिंदे यांचा पक्षी घरटे देऊन, चिमणी घरटे देऊन सन्मान करण्यात आला. एक सुंदर काम निसर्गाप्रती सयाजी शिंदे साहेब करत आहेत, त्याबद्दल त्यांचा चिवताई घरकुल योजनेच्या हस्तेसुद्धा सन्मान करण्यात आला आणि त्यांना हा प्रोजेक्ट खूप आवडला आणि त्यांनी प्रदर्शनीचं छान आपले अवलोकनसुद्धा केलं. प्रदर्शनीचं कौतुक करताच त्यांनी सांगितलं की अशा उपक्रमाची नितांत गरज आहे. एवढं बोलतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. पुन्हा भेटूच.